मित्रांनो, ह्या आपल्या marathivlogger चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती शेजारील घंटाही दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत आणि तुमच्या marathivlogger YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मित्रांनो आपण आता चाललो आहे Khube पकडण्यासाठी. मित्रांनो, ही Khube पकडायचे कसे याबद्दल आपण बेसिक नॉलेज मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं, तर त्याची लिंक मी I बटनमध्ये टाकली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही पाहिली नसेल तर पहा की Khube कसे पकडायचे ते. तर आत्तासुद्धा आपण चाललो आहे Khube पकडण्यासाठी, पण मागच्या वेळेला आपण Khube पकडायला गेलो होतो, तर ते पाऊस जस्ट स्टार्ट झालं होतं आणि त्यावेळेला बघा आपण पकडायला गेलो होतो Khube आणि त्यावेळेला इतके काही Khube नव्हते, आपण तुम्ही बघितलेच असाल. तर आता मस्तपैकी पाणीसुद्धा झालं आहे आणि पाऊससुद्धा जास्त पडतो आहे, त्यामुळे मला वाटतं आता Khube जरा जास्त मिळतील. तर जाऊया आपण आता खास Khube पकडण्यासाठी. तर आता खाली जरा अर्धा एक तास आम्हाला चालायला लागणार आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे Khube वगैरे कसे पकडतात ते. तर हे बघा, माझ्यासोबत हे माझे मित्र आहेत, ते बघा तिकडे आता खाली गेलेत, ते जरा फास्ट फास्ट चालत आहेत, मी जरा स्लो आहे. तर ते गेलेत पर्यंत खाली, कारण पाऊससुद्धा कंटिन्युअसली आहे इकडे आणि जरा आता स्टॉप झाला आहे म्हणून तर आम्ही आता पटकन निघालो आहे आणि बघूया आता Khube कसे पकडतात. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती शेजारील घंटाही दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर गाईज फायनली आलो आहे Khube पकडण्याच्या स्पॉटवरती आणि हे बघा इकडे हे सगळेजण आहेत, खास Khube पकडण्यासाठी आलेत. तर आता आपण बघूया Khube वगैरे कसे पकडतात ते. तर हे बघा, इकडच्या खालच्या बाजूला हे लोक गेलेत आणि खालच्या बाजूला तुम्हाला कातळ दिसतंय, हे इकडे कातळ दिसतंय, या ठिकाणी तुम्हाला Khube दिसतील. तर हे बघा, हे खाली हा माझा मित्र आहे, बघा कशा पद्धतीने Khube जमवतो. त्याने एक मस्तपैकी मोठी पिशवी आणली आहे, I think तो भरपूरच घेऊन जाणार. आणि हा आदित्य, तो बघा तिकडे खाली गेला एकदम, तो सुद्धा मस्तपैकी Khube पकडतोय आणि बघा त्याच्या पाठीमागे त्यांनी कसील लावलंय खास पाऊस येईल यासाठी. तर बघूया Khube कसे पकडतात. आणि पप्पू इकडे आता तयारी करतोय, मस्तपैकी पिशवी वगैरे त्यांनी मोठी आणली आहे. आता बघूया हळूहळू.
मित्रांनो जे कातळ असतं ना ते खूप असं गळगळीत असतं, त्यामुळे त्याने आता बघा चप्पल काढून ठेवली होती आणि विदाऊट चपलीचा तो गेला होता. नाहीतर हे बघा इकडे पूर्ण हा उतार आहे आणि पूर्ण सरकता याच्यावरून पाय, त्यामुळे तिकडून असे बाजूने गेले सगळे. आणि बघा तिकडच्या खालच्या बाजूला सगळे जण, आणि इकडे कातळ दिसतोय हा. आणि इकडे तुम्हाला भरपूर प्रमाणात Khube मिळतील. आणि पप्पूचं काय आवरून होतंय की नाही अजून? पप्पूचं झालं आवरून आणि पप्पू इकडे पकडतोय. पप्पू आहेत का इकडे?
आहे थोडे थोडे.
दाखव किती जमवले. बापरे, पप्पूने इकडे पद्धतशीर जमवलेत, नाही दिसले. ओके दिसतायत, दाखवते जरा काढून कसं असतं ते. तर मित्रांनो हे बघा हे Khube. तर मित्रांनो हे बघा हे Khube आहेत. बघा तुम्ही कसे असतात, दिसले कसे असतात. आता हे बघा आता ह्या सीझनमध्ये भरपूर मिळतात आणि याची भाजी करतात आणि ॲक्च्युली नॉनव्हेजमध्ये याचा प्रकार मोडला जातो. तर बघा आपण संध्याकाळी याची भाजीसुद्धा करूया.
आणि पाडा.
<laughs> काठीने पाडतोय हा. तर मित्रांनो हा बघा इकडे खुबा आहे, हा दिसतोय तुम्हाला. तर हा खुबा असतो आणि इकडे बघा इकडे सुद्धा हा एक आहे. आणि बघा इकडे पूर्ण पाणी पडतंय, अशा पाण्याच्या ठिकाणी हे असतात Khube वगैरे. तर बघा आता पप्पू हे Khube काढणार आहे. पप्पू काढ बरं. हे बघा. तर मित्रांनो इकडे कशी जस्ट एंट्री झाली, आता खास स्पॉटवरती चाललोय. तर बघा इकडून मस्तपैकी मित्र माझे येत आहेत. बघा आता तुम्ही. आणि इकडे आता जाणार आहोत. आणि बघा इकडनं वाट आहे ना, ती खूप अशी डेंजर वाट आहे. खालच्या बाजूला पूर्ण बघाल ना तर दरी आहे, तर बी सेफ आणि एकदम मला बघून जावं लागणार आहे. आणि इकडे पुढे गेलात ना तर मस्तपैकी स्पॉट आहे त्याचं, तर मी दाखवणार आहे. आणि वलेला पाणीसुद्धा खूप आहे, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर इकडे व्हल आहे, वलेला पाणी बघा किती आहे इकडे.
पाणी जोरात आहे. हा? खूप पाणी आहे.
तर गाईज बघा, मस्तपैकी खालच्या बाजूला आलो आहे आणि इकडचं क्लायमेट बघा ना, एक नंबर असं मस्त झालं आहे. तर गाईज माझ्या हातात एक पिशवी आहे, मी सुद्धा Khube पकडण्यासाठी आणले, अजूनपर्यंत तरी काही जमवलं नाही, आता जमवतो जरा. आणि आता नदीच्या बाजूला चाललो आहे, कारण की नदीच्या बाजूला आहे ना जरा जास्त मिळतात. तर आता जरा नदीच्या बाजूला चाललो आहे आणि बघूया नदीसुद्धा किती भरली ती, कारण पाऊस आहे ना इकडे जरा जास्तच पडतो आहे कंटिन्युअसली. तर मी तुम्हाला माझ्या नदीवरचे व्लॉग जास्त असतात, तर तुम्हाला समजलं असेल की मागच्या वेळेला नदीला किती पाणी होतं आणि आत्ता नदीला किती पाणी आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता खास चाललो आहे नदीवरती. बघा, नदी एकदम अशी फुल भरली आहे. तर आता बघूया. हे बघा गाईज, आता नदीच्या बाजूला आलोय मी आणि बघा नदी किती भरली आहे. आणि आम्ही आहे ना मागच्या वेळेला इथून नदी क्रॉस केली होती, तर आता ती नदी क्रॉस करायला पॉसिबलच होणार नाही, कारण पाणी इतकं आहे ना, काय विचारू नका, खूप सारं असं पाणी आहे इकडे आणि एकदम फुल अशी नदी भरली आहे. तर बघा, आणि माझे सगळे फ्रेंड आहेत ते वरच्या बाजूला राहिले आणि मी खाली आलो खास नदी दाखवण्यासाठी. तर बघूया इकडे कुठे Khube मिळत आहेत का. सध्या तरी इकडे काही दिसत नाही, इकडे आहेत थोडे थोडे. तर आपण हे जमवणार आहोत आता, कारण ही पिशवी माझी आहे रिकामी, ती सुद्धा मला भरायची आहे. आणि मग भरून झाल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला किती जमवलेत ते. तर मित्रांनो हा बघा खुबा, तुम्ही एकदम जवळून पाहू शकता. तर आता मी काढतो, ठीक आहे, बघा असा असतो तो. ओके डन, पाहिलं कसं असतं ते खुबा. आणि इकडे बघितलं ना तर नदी बघा एकदम असे फुल भरले इकडे आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये. आता सगळे बघा इकडे तिकडे सगळे Khube काढण्यासाठी तिकडे इकडे तिकडे सगळे फिरतात. आणि बघा काही जण आहेत ना तिकडे पुढे सुद्धा गेलेत एकदम, बघा इकडे दिसत आहेत. कारण इकडे एक कातळ आहे ना, नदीचा जो कातळ असतो ना, त्याला खूप सारे असे Khube मिळतात. आणि इकडनं पप्पू तिकडून जमून, पप्पूने तिकडनं आणले जमून बरेच सारे Khube. तर पप्पू किती आणले तू Khube, दाखव जरा. हे बघा पप्पूने एवढे Khube जमून आणलेत. वा पप्पू वा, वेल डन. बघा मित्रांनो, इकडची नदी आणि इकडचा क्लायमेट जरा आता, कारण की आता जस्ट पाऊस थांबलाय आणि नदी बघा किती भरले.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपले हे Khube जमून झालेत आणि आता चाललोय आपण आता घरी. तर बघा एवढे Khube जमवलेत, थोडेसेच मिळालेत. तर आता घरी गेल्यावरती एक मस्तपैकी भाजीची पण रेसिपी दाखवणार आहे. मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की बनवणार आहे, पण अजून भाजीचा व्लॉग झालेला नाही. आणि बघा इकडे चढ आहे, त्यामुळे दम लागतोय. तर आता जाऊया घरी. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलचे नवीन असाल ना तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती शेजारील घंटाही दाबा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.